मुलींनी सुद्धा पावलं टाकताना विचारपूर्वक पावलं टाका. रस्त्यानं चालताना विचारपूर्वक चाललं पाहिजे. आपली चालण्याची शिस्त, आपल्या वागण्याची शिस्त ही जगाला प्रामाणिक दिसली पाहिजे. असं ज्यावेळेस आपण चालू ना त्या दिवशी समजायचं बाळू मामानं ज्यानं पातिव्रत्याचा भंग केला त्याला सुद्धा शिक्षा केलेली आहे. तुम्ही बघितलं असेल, एखाद्यानं पत्नीला त्रास दिला, बाळू मामानं जागेवर त्याला शिक्षा केली. अरे नुसता भंडार लावला तरी लोक रोगानं मुक्त झाली, नुसत्या भंडाऱ्यानं. काय असेल त्या महात्म्याकडे? त्या महात्म्यानं प्रत्येकाला मार्ग दाखवला. आणि बाळूमामाच्या मुखातून नुसता खंडेरावच नाही तर आदिशक्तीचंही चिंतन झालं. उगाच त्यांना संत म्हटल्या जात नाहीत. संत होण्याकरता, संतपद प्राप्त करण्याकरता समाजाच्या पलीकडे जाऊन भक्ती करावी लागते, समाज सोडून द्यावा लागतो. आणि बाळूमामाकडे प्रत्येक समाजाचा व्यक्ती जात होता आणि म्हणून बाळूमामाची आजही सेवा केली जाते. मला तुम्ही सांगा, बाळूमामांचा जो मेंढ्यांचा ताफा येतो तो काही कोण्या ठेलाऱ्याच्या शेतात पडत नाही, तो पडतो मग आमच्या बळीराजांच्या शेतामध्ये. ती जात पाहिली जात नाही, पण बाळूमामाची सेवा करायला आमचाही समाज मागे पुढे पाहत नाही. मग जर त्याची सेवा करायला आमचा समाज मागे पुढे पाहत नाहीत तर आपली सगळ्यांची जिच्यावर श्रद्धा आहे, जिच्यावर समर्पण भाव आहे, त्या आदिशक्तीला आपण का शरणागतीला जाऊ नये? गेलंच पाहिजे. दोन दैवत आपल्या धुळे तालुक्यात आहेत, धुळे जिल्ह्यात आहेत. एक म्हणजे प्रसन्न होणारी भटाई माता आणि एक प्रसन्न होणारा लोटन दादा. हे दोन क्षेत्र आहेत की त्या ठिकाणी गेल्यानंतर लोकांना त्यातले अनुभव प्राप्त झालेले असतात आणि त्या अनुभवातून आपण अनुभूती घेत असतो. माझा मुद्दा तोच आहे, मी दोघी गोष्टी तुम्हाला जोडून सांगतोय, परंतु ममत्व संसारामध्ये दुःख भरलेलं आहे. दुःख शोकाची या घाई मारिलेच सेची नाही, हे सांगावया कारण काही जे ग्रासिले माया. आणि हे मायाव्रत असल्यामुळे महाराजांनी सांगितलं, मायेचे मुख्य लक्षण राया तुझं सांगेन खुण, आपुली कल्पना संपूर्ण तिची माया जाण अनुपोवर्या. संसारामध्ये माया आहे, हा संसार धरला की सोडत नाही, सोडला तर धरला, म्हणजे याला अशी परिस्थिती आहे, धरला की हा सोडू वाटत नाही. हे संसार आहे. वाटतो का लग्न होऊ द्या बाब्याचं? बाब्याचं लग्न झालं आणि डॉक्टरनी सांगितलं नेरला गेल्यावर, अभिनंदन, बाप होणार आहे तुम्ही. बाप म्हणल्यावर असा येडा होतोय. प्रत्येक महिन्याला चौकोनी तोंडाची गाडीवर बसवला का निघला धुळ्याला, फोटोवर फोटो, फोटोवर फोटो, फोटो. ती चौकोनी तोंडाची केलेली असती त्यानं, तिला घेतला की चालला प्रत्येक महिन्याला फोटो काढतो, फोटो काढतो, फोटो काढतो, फोटो काढतो. अरे फोटो काढना बाबा, पण मायबापाचं काय? पत्नीवर प्रेम कर, पण मायबापाचं काय? त्या मायबापाचं काय चुकलं? काय चुकतं?
त्या आईबापाची किदर नाही राहिली पोरांना आता. तुला नाही समजत रा, तो येडा आहे का? तो एवढा तालुका जिल्हा फिरून बानट आहे का तो? तो बापाला सांगतो आणि तुला नाही समजत रा, काय बी सांगू राहिला येड्यासारखा. म्हणजे असं वाटायला लागतं की यानं याला जन्म दिला का यानं त्याला दिला. अरे तरुण मंडळी, बापा इतका विद्वान या जगात दुसरा कोणीच नाही. मी सोपं सांगतोय तुम्हाला. आणि आई इतकी शिस्त लावणारी या जगात दुसरी कोणी नाही. पण आपण त्या विद्वान बापाजवळ आणि आईजवळ बसत नाहीत, कुचऱ्या लोकांजवळ जाऊन बसतो. त्या बापानं वाटोळ करेल रे मायला. एकदा एवढं चांगलं गायलं होतं ना, दुसऱ्याच्या देऊन टाकलं सगळ्या सोयऱ्यांना, यानं भरलं का हे घरी तोंड लावतं. लक्षात ठेवा, प्रभू रामचंद्राने उत्तर दिलं होतं लक्ष्मणाला. लक्ष्मण म्हणले, प्रभू आज समाजामध्ये आपल्या बापाची सगळी लोक इज्जत घेत आहेत. लोक म्हणतायत की दशरथाने अनिती केली, आपल्या बापाला टाकून बोलतायत. आणि दादा मलाही वाटतं की आपल्या बापाने तुमच्यावर अन्याय केलेला आहे. अख्खं जग त्यांचा धिक्कार करताय की देवासारख्या एका पुत्राला यांनी वनवासाला पाठवलेलं आहे. अख्खं जग त्यांच्यावर थुंकतंय. परंतु प्रभू म्हणतात की लखन ऐक, अरे सगळ्या जगाने जरी आपल्या बापाची निंदा नालस्ती केली, सगळ्या जगाने जरी आपल्या बापाला वाईट म्हटलं, पण तरी सुद्धा आपण पुत्र म्हणून आपल्या बापाचा सन्मान केला पाहिजे, कारण की शरीर आणि श्वास ही देण त्याची आहे, म्हणून त्याची सेवा केली पाहिजे, आईची सेवा केली पाहिजे. आईचं प्रेम आपल्यावर सगळ्यात जास्त आहे, कारण की तिनं आपल्याला जन्माला येण्याच्या आधी नऊ महिने अधिक प्रेम आपल्यावर केलं पोटात असताना. जर तिनं सांभाळलं नसतं तर, जर तिनं इथं सांभाळलं नसतं तर किती काळजी घेतली तिनं, किती काळजी घेतली. फिर से फिर से, all is well, all is well, all is well, Three Idiots, all is well. Picture पाहत चला, त्यातून शिकत चला. मी शिकत चालतो, बरोबर आहे ना? मला माहिती आहे तुम्ही फार हुशार आहेत. रामाच्या पत्नीचं नाव काय? बोला पटपट, बोला बोला, घाबरायचं नाही. काय? सीता, बरोबर, सीता, बरोबर बरोबर. मल्हारराव होळकरांच्या सुनेचं नाव? अरे मल्हारराव होळकरांच्या सुनेचं नाव राजमाता अहिल्या होळकर. राजमाता अहिल्याचं माहेरचं गाव चौंडी आणि सासरचं गाव इंदूर.
कठीण आहे ना थोडं, सोपं सांगतो. जेठालालच्या बायकोचं नाव, जेठालालच्या बायकोचं नाव जेठालाल, जेठालाल तारक मेहता का उलटा चष्मा, जेठालालच्या बायकोचं नाव अरे नाही रे ओ बबिता, अरे बबिता अय्यरची बाई आहे ती. जेठालालच्या पोराचं नाव रे, बोला बोला बोला, काय? टप्पू. ज्याचं लग्न जमत नाही त्याचं नाव रे काय नाव? पोपटलाल. आपल्या आपल्या बदाण्याला, खंडलायला, सिरदाण्याला किती पोपट आहेत, त्यांची चिंता नाही तुम्हाला, त्याची लय पडली तुम्हाला चिंता. कवड पाठ आहे भाऊ, जसं आपला भाऊ बन त्या किती लोक उचडेलेत, परमार्थ नाही केला आणि हे शिकलेत लोक. हीच तरुण पिढी शिकते आता सध्या. बरं का, ऐका, अरे आज पंधरा फेब्रुवारी, काल चौदा फेब्रुवारी, काय होतं काल? हा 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 काय होतं? हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. ओ हो तू
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा धर्मा है। वतन मेरे तुझ पे कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए।
आता सध्या तरी हे गीत नाहीये. दिल दिया है जान भी देंगे, दिल दिया है जान भी देंगे, ए पुढारी तेरे लिए. हम जिएंगे और मरेंगे, तेरी रैली में तड़फड़ेंगे. सुधारणा आहे का? लाजा वाटला पाहिजे, लाजा. अरे गावापासून दूर सीमेवर काम करणारे आमचे वीर जवान आनंदानं गप्पा मारत असताना पुलवामा क्षेत्रामध्ये त्यांच्यावर हल्ला झाला आणि लोक म्हणतात की प्रेमाचा दिवस. अरे काडी लाव त्या प्रेमाला. इथं आमचे बांधव मेलेत, शहीद झालेत आणि तुला एवढं प्रेम उफाळलंय ना, तर तुला सांगतो बाब्या, ते व्हॅलेंटाईनला आकाडी लाव, माझ्या आदिशक्ती भटाई मातेच्या मंदिरात ये आणि आदिशक्तीच्या जवळ जा आणि आदिशक्ती भटाई मातेच्या जवळ जाऊन चरणावर तिच्या फूल अर्पण कर आणि तिला सांग, हे द हे आदिशक्ती भटाई माता, हॅपी व्हॅलेंटाईन डे, मैं तुझसे प्रेम करता हूँ, हर दिल से समय से तुझ पे प्रेम करता हूँ, मरते दम तक तुझ पे प्रेम करता रहूंगा. मग ते प्रेम असेल. असं कुठेही प्रेम होत नाही. असं लोकांच्या लग्नाला गेल्यावर काय गल्लीत प्रेम होतं का? मायला तिथं गेला डोंगराळ्याला आणि म्हणले लय आवडले, काय संबंध आहे तुझा, येडपट फ्यूज उडेल कुठला. आणि घडी घडी तू जाशील ना सासरवाडीला मला बोलावतो, तू काय चेवायच काम आहे तिथं, येड कुणीकडचं. आणि काय नाही गल्लीत उभा राहतो आणि तीच पोरी जे पाहिले लग्नाच्या वेळी, तीच एवढी तू थूक घेते तोंडात. गेलं याचा प्रेमाला आकाडी लागून. बानट कुणीकडचा. इतकं प्रेम जर आदिशक्तीवर केलं असतं तर त्या मायनं तुला सांभाळलं असतं की गड्या. हे नाही कळत आपल्याला, का की आपल्याला ममत्व दुसरीकडेच निघालाय. हे अशा पाशामध्ये गुंतलेला जीव आहे. आणि इथं महाराजांनी तेच सांगितलंय, संसार हा ममत्वाचा आहे, बरोबर आहे. किती सोडीला संसार, सोडीला संसार,
सोडिला संसार, सोडिला संसार,
सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार, सोडिला संसार.
इथे साक्षात्कार आहे ती आवडत नाही आणि लबाड संसारावर प्रेम करतो आपण.